आणि आणि मी आणि मी दीड कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी का याची?
नाही नाही, मुख्यमंत्र्यांचा पदचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला पी आय बी करू शकतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, ते डिफेंडरची बरीच चर्चा होते आणि भाजप जिल्हाध्यक्ष Vijayraj Shinde यांनी म्हटलं की मला तर माहीत नाही, मी तर घेतली नाही डिफेंडर, पण काल एक बुलढाण्यात डिफेंडर आली आहे आणि ती डिफेंडर एका कॉन्ट्रॅक्टरनं दिली आहे आणि ती काय कोणत्या कमिशननं दिली आहे ते एकदा विचारपूस झाली पाहिजे.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि दीड कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे शंभर टक्के कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर एम एल एचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
एम एल एचे सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी असतो मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
नाही ते विजयराज
कसं वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून?
असं काही नाही, सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही.
विजयराज म्हणतात की कोणत्या कमिशनमधून ही गाडी आली.
त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.